नंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. झिशान सिद्दीकी यांनी मुंबई पोलिसांना दिलेल्या निवेदनात खुलासा केला आहे की झिशान सिद्दीकीनं पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितलंय की त्याचे वडील भाजप नेते मोहित कंबोजसह अनेक बड्या नेत्यांसह अनेक लोकांच्या संपर्कात होते. यात त्यांनी भाजप नेते मोहित कंबोजचं पण नाव घेतलंय. मृत्यूच्या दिवशी माझे वडील आणि मोहित कंबोज यांच्यात संभाषण झालं. ज्या बिल्डरच्या माध्यमातून हे दोघेही एकत्र संपर्कात होते तो बिल्डर रहिवाशांशी माझ्या वडिलांच्या विरोधात भडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा व्हिडिओ देखील माझ्यापर्यंत पोहोचला होता, असंही झिशान यांनी जबाबात म्हटलंय. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आहे. जुई, Baba Siddique हत्या प्रकरणात ही जी मोठी अपडेट येते याबद्दल काय सविस्तर माहिती आहे?
अगदीच आपण पाहतोय दीपाली की राष्ट्रवादीचे नेते आणि माजी आमदार Baba Siddique यांच्या मृत्यूची, यांच्या हत्येची चौकशी सुरू आहे. त्यासाठी त्यांचा मुलगा माजी आमदार झिशान सिद्धीकी हा पोलिसांकडे जाऊन त्याचे जबाब नोंदवत आहेत. मात्र काल त्याने जो जबाब नोंदवला त्याच्यामध्ये त्याने मोठे खुलासे केले आणि त्यामध्ये भाजप नेते मोहित कंबोज यांच्या देखील नावाचा उल्लेख त्यांनी केला. झिशान सिद्दीकीने त्याच्या जबाबामध्ये सांगितलं आहे की Baba Siddique म्हणजे त्याचे वडील आणि मोहित कंबोज एका बिल्डरच्या संपर्कात येऊन बिल्डरच्या माध्यमातून बांद्रा पूर्व परिसरामधली एक झोपडपट्टीची जागा आहे ती विकत घेऊन तिथला विकास त्यांना करायचा होता. त्या बिल्डरचा एक व्हिडिओ मात्र झिशान सिद्दीकीपर्यंत पोहोचला. तो बिल्डर तिथल्या रहिवाशांसोबत मिळून झिशान Baba Siddique यांच्या विरोधामध्ये तिथल्या रहिवाशांना भडकवत होता आणि ज्याला आपण म्हणतो इन्स्टिगेट करणं, त्यांच्या विरोधामध्ये बाबा सिद्दीकींचा तो बिल्डर करत होता आणि तो व्हिडिओ झिशान सिद्दीकीपर्यंत पोहोचला आहे. मात्र ज्या दिवशी बाबा सिद्दीकींची हत्या झाली त्याच दिवशी संध्याकाळी साडेपाच सहा वाजता मोहित कंबोज आणि Baba Siddique यांच्यामध्ये व्हॉट्सअप कॉलवरून संभाषण झाल्याची देखील माहिती त्यांनी त्याच्या जबाबामध्ये दिली आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर झिशान सिद्दीकीने याचा देखील उल्लेख केला आहे की Baba Siddique यांना सवय होती डायरी लिहायची आणि त्या डायरीमध्ये देखील त्यांनी हे सगळं नमूद करून ठेवलं आहे. त्यामुळे आता पोलीस या अनुषंगाने पुढचा तपास करणार आहेत. निश्चितच मोहित कंबोज यांना देखील चौकशीसाठी आणि त्यांचा जबाब नोंदवण्यासाठी बोलवलं जाईल.
नक्कीच, धन्यवाद जुई आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
दीपाली.